नमस्कार मित्रांनो, आपण तिजोरीमध्ये ठेवलेले पैसे, बँकेत ठेवलेले पैसे किंवा इन्व्हेस्ट केलेले पैसे, हे सगळे पैसे दरवर्षी थोडे थोडे कोणीतरी चोरून नेत आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? या चोराबद्दलच आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, हा चोर म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून महागाई आहे, inflation. तुम्ही हा inflation शब्द ऐकला असेल आणि आज आपण त्याबद्दलच पूर्ण माहिती घेणार आहोत. inflation म्हणजे काय, ते कसं तयार होतं, गव्हर्नमेंट त्याच्यासाठी काय करतंय, RBI काय करते, आपल्या आयुष्यात त्याचा काय परिणाम होणार आहे आणि आपल्या फ्युचरवर त्याचा काय परिणाम होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण आज शिकणार आहोत सोप्या मराठीतून. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, inflation शब्द इन्फ्लेटपासून तयार झालेला आहे. इन्फ्लेट म्हणजे हवा भरणे, फुग्यामध्ये आपण हवा भरतो तसंच वस्तूंच्या किमतीमध्ये हवा भरल्या जातात, म्हणजे ती किंमत वाढत जाते, मोठी मोठी होत जाते, याला म्हणतात inflation. मी काही वर्षांपूर्वी एक दिलीप कुमारचा जुना चित्रपट, ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट बघितला होता आणि त्याच्यामध्ये दिलीप कुमारचं एक वाक्य होतं की मेरी 18,000 की जीप को तुमने खटारा कैसे बोला. 1960च्या आसपासचा तो चित्रपट होता आणि तेव्हा ती जीप 18,000ची होती. मित्रांनो, आज जीप घ्यायला 18 लाख रुपये लागतात आणि हे आहे inflation, ही आहे महागाई. 60 वर्षात 18,000चे 18 लाख झालेत. जर दर सालीचा वाढीचा वेग जर काढला या गाडीचा तर तो निघतो 7.5% रफली. ओके, हा 7.5% तुम्ही लक्षात ठेवा, कारण पुढे आपल्या व्हिडिओमध्ये तो कामाला येणार आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंट inflation च्या बाबतीत फार क्रिटिकल असतं आणि ते दर महिन्याला हे चेक करत असतात की inflation किती पर्सेंट वाढलेलं आहे, महागाई किती वाढलेली आहे. कारण महागाई एका लेवलच्या वर गेली तर ती कंट्रोलेबल होत नाही आणि मोठे मोठे गव्हर्नमेंट्स त्याच्यामुळे कोलॅप्स होतात, देशाच्या अर्थव्यवस्था धुळीस मिळतात आणि तसं होऊ नये म्हणून हा आकडा फार केअरफुली चेक केला जातो. आता हे inflation जे आहे, महागाईचा दर वाढण्याची तीन प्रमुख कारणं आहेत, ती कारणं बघूया. पहिलं कारण जे आहे ते आहे कॉस्ट पुश inflation. कुठलीही वस्तू बनवण्यासाठी तीन प्रामुख्याने गोष्टी लागतात. रॉ मटेरियल लागतं, त्याच्यानंतर मॅनपॉवर लागते आणि तिसरी गोष्ट म्हणजे जागा लागते जिथे ते प्रोडक्शन होईल. या तीन गोष्टी ज्या आहेत त्या तीन गोष्टींच्या दरामध्ये वाढ होत राहते. रॉ मटेरियलमध्ये जर वाढ झाली, समजा ऑइल हे एक रॉ मटेरियल आहे, आपण ते इम्पोर्ट करतो, आपला कंट्रोल नाही आहे त्याच्यावर. परदेशातून जे ऑइल आणतोय त्याच्या किमती तिथे वाढल्या तर इथे इतर सगळ्या उत्पादनांच्या किमती वाढतील, ज्याच्यासाठी ऑइल हे रॉ मटेरियल आहे. सो हे कॉस्ट वाढली एखाद्या गोष्टीची की महागाई वाढते, एवढं सोपं आहे. मॅनपॉवरचं पण तसंच आहे. तुम्ही बघितलं असेल पूर्वी शेतामध्ये काम करायला मजूर मिळायचे, आता ते मिळत नाही आहेत आणि त्याच्यामुळे जे आहेत मजूर ते जास्त भाव मागतायत आणि म्हणजेच महागाई का वाढली, कॉस्ट पुश झालेली आहे. सिमिलरली लँड, जागा जी आहे ती लिमिटेड आहे आणि लिमिटेड जागा असल्यामुळे नव्या गोष्टी जेव्हा तिथे बनवल्या जातात, नवे कन्स्ट्रक्शन होतात, तेव्हा ती जागा ॲक्वायर करण्याची कॉस्ट वाढत जाते. हे आहे कॉस्ट पुश inflation.
मित्रांनो, cost push inflation kind of healthy आहे, कारण जर ग्रोथ होते, प्रोडक्शन वाढतं आहे, तर याचा अर्थ नव्या नोकऱ्या तयार होतात आणि इकॉनॉमीमध्ये पैसा आणखीन तयार होतो आहे. तर in a way cost push inflation चांगलं आहे, पण एका लिमिटपर्यंत, आणि ते लिमिटमध्ये ठेवण्यासाठी गव्हर्नमेंट आणि RBI बऱ्याच गोष्टी करतं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे inflation वाढण्याचं, ते म्हणजे डिमांड पुल. कॉस्ट पुश होतं, डिमांड पुल आहे. हे फार इंटरेस्टिंग आहे. समजा इकॉनॉमी खूप चांगली चाललेली आहे आणि समाजातल्या प्रत्येक थरातल्या लोकांकडे बऱ्यापैकी पैसा आलेला आहे, येतो आहे, तर अशा वेळेला काय होणार? हा अतिरिक्त पैसा लोक खर्च करणार, सो स्पेंडिंग वाढणार, खर्च करणार आणि त्याच्यामुळे काय होणार? डिमांड वाढणार. जर तुम्ही बघितलं असेल आता कोरोनानंतर, लॉकडाऊननंतर बऱ्याच जणांनी भरपूर स्पेंड करायला सुरू केलं आणि त्याच्यामुळे किमती वाढायला लागल्या. उदाहरणार्थ सगळे लोक फिरायला जायला लागले तर हॉटेल्सच्या किमती बघा, प्री कोरोना जेवढ्या होत्या त्याच्या ऑलमोस्ट दुपटीने वाढलेल्या आहेत. डिमांड वाढलेली आहे, कारण वस्तू तितक्याच आहेत, सेवा तितक्याच आहेत, पण ते खर्च करणारे लोक आणि त्यांच्याकडे असलेले पैसे वाढलेले आहेत. सो पैसा जेव्हा इकॉनॉमीमध्ये वाढतो तेव्हा पण inflation वाढतं, तेव्हा पण महागाई वाढते. सेंट्रल बँक म्हणजे रिझर्व्ह बँक जी असते, रिझर्व्ह बँक वेळोवेळी जेव्हा रेट कट करते, समजा इंटरेस्ट रेट कमी केले, तर याचा अर्थ मार्केटमध्ये आपल्या तुमच्या माझ्यासारख्या लोकांना किंवा बिझनेसेसना मिळणारं लोन स्वस्त होतं. स्वस्त लोन म्हणजे इझी पैसा मिळाल्यानंतर किंवा स्वस्त पैसा मिळाल्यानंतर लोक तो पैसा खर्च करण्याकडे वळतात, स्पेंडिंग वाढते. स्पेंडिंग वाढलं की डिमांड वाढते आणि डिमांड वाढलं की महागाई वाढते, inflation वाढतं. अशा प्रकारे RBI inflation ला कमी किंवा जास्त करू शकते, इंटरेस्ट रेट कमी जास्त करून. त्याला मॉनेटरी पॉलिसी म्हणतात. मित्रांनो, महागाई वाढण्याचं तिसरं कारण थोडं विचित्र आहे, कारण त्याचा उद्देश चांगला असतो, परंतु त्याचं बाय प्रॉडक्ट किंवा बाय रिझल्ट जो आहे तो महागाई वाढण्यामध्ये होतो. गव्हर्नमेंट काय करतं, नोटा छापतं, नवे मनी प्रिंटिंग होते, कारण इकॉनॉमीमध्ये ते पैसे सर्क्युलेट व्हावेत आणि इकॉनॉमीला चालना मिळावी, नवीन प्रोडक्शन व्हावं, नवीन मॅन्युफॅक्चरिंग सुरू व्हावं, प्लांट्स यावेत, रस्ते बनावेत, धरणं बांधावीत, या सगळ्या गोष्टींसाठी पैसे मार्केटमध्ये यावेत, इकॉनॉमीमध्ये यावेत म्हणून नोटा प्रिंटिंग केल्या जातात. आणि हा पैसा अल्टिमेटली क्षेत्रात त्या त्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांकडे येतो, म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या लोकांकडे येतो आणि जनतेकडे हा आलेला पैसा जनता पुन्हा खर्च करायला लागते. खर्च करायला लागली की डिमांड वाढते, डिमांड वाढली की महागाई वाढते. ओके, सो अल्टिमेटली एका वेगळ्या उद्देशाने गव्हर्नमेंट ॲक्शन घेते मनी प्रिंटिंगची, पण त्याचा बाय प्रॉडक्ट जो आहे, एंड रिझल्ट कदाचित वेगळा होऊ शकतो. आता जर खरंच ज्या उद्देशासाठी गव्हर्नमेंटने पैसे छापलेले आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायची तयारी केली आहे, प्रोडक्शन वाढवायची तयारी केली आहे, ते प्रोडक्शन वाढलं नाही आणि त्या प्रमाणामध्ये inflation वाढण्याच्याऐवजी त्याच्या बऱ्याच जास्त प्रमाणात inflation वाढलं तर इम्बॅलन्स होतो आणि इथे खरा आपल्याला प्रॉब्लेम सुरू होतो. जोपर्यंत इकॉनॉमी वाढते तोपर्यंत inflation ची वाढ आपण सहन करतो. इकॉनॉमी वाढीचा दर जर स्टेबल नसेल किंवा कमी असेल आणि inflation वाढलं तर ते विध्वंसाकडे जाऊ शकतं, ते लोकांना फार कठीण होऊन जातं. मित्रांनो, झिम्बाब्वेचं एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, तुम्ही देखील कदाचित ऐकलं असेल. 2008 आणि 9 सालची गोष्ट, जेव्हा झिम्बाब्वे गव्हर्नमेंटने प्रचंड प्रमाणात नोटा छापल्या होत्या आणि त्यांच्याकडे हायपर inflation तयार झालेलं. साधा ब्रेड विकत घ्यायला लोकांना पिशवीमध्ये भरून नोटा न्यायला लागत होत्या. एवढी जी किंमत आहे पैशाची ती कमी झाली होती आणि एवढ्या प्रमाणात महागाई वाढली होती. 2009 साली तर 2500% महागाई तिथे वाढली होती, 25,000% ने महागाई वाढली होती. आणि त्याच्यानंतर तर त्यांनी त्या आकडे छापायचेच बंद केले, आकडे प्रकाशित करायचेच बंद केले आणि नंतर मग त्यांनी त्यांची करन्सीच बंद करून टाकली आणि सरळ US dollar वापरायला सुरू केले आणि त्याच्यामुळे मग त्यांचं ते हायपर inflation कुठेतरी त्यांना कंट्रोल करता आलं. तर मित्रांनो, हे inflation मोजलं कसं जातं? मी आत्ताच तुम्हाला सांगितलं झिम्बाब्वेमध्ये 25,000% झालं होतं. तर पर्सेंटेजमध्ये मोजलं जातं, परंतु ते मोजण्यासाठी एक इंडेक्स तयार केली जाते, त्याला म्हणतात CPI, consumer price index. Consumer price index म्हणजे काय? तुमच्या आमच्यासारख्या माणसांना दररोज लागणाऱ्या ज्या घरी लागणाऱ्या वस्तू आहेत त्याचं एक बास्केट तयार केलं जातं, ज्याच्यामध्ये गरजेच्या वस्तू असतात, इवन त्याच्यामध्ये हाऊस रेंट, इलेक्ट्रिसिटी अशा महत्त्वाच्या गोष्टी देखील असतात ज्या नॉर्मल सामान्य माणसाला जगण्यासाठी लागतात. आणि त्या बास्केटची किंमत कशी वाढते आहे दर वर्षाला, दर महिन्याला, ती ट्रॅक केली जाते आणि त्याच्यातून पर्सेंटेज inflation असं सांगितलं जातं. गव्हर्नमेंट महिन्याला ट्रॅक करत असली तरी आपण त्याचा अंदाज घेताना वार्षिक असा दर बघतो आणि हा साधारण दर वर्षाला भारतामध्ये आता गेले काही वर्ष हा 5 ते 6%च्या मध्ये फिरत आहे. 5 to 6% महागाई वाढत आहे. आता बघा, मगाशी मी तुम्हाला एक आकडा लक्षात ठेवायला सांगितला होता, तो म्हणजे जीपची किंमत वाढली होती 7.5% या दराने आणि आपण जे नॉर्मल consumer price index जे बघतोय, CPI बघतोय, ती आहे 6% वाढलेली. म्हणजेच काय, सगळ्या महागाई एकाच दराने होत नाही. जरी आपण महागाईचा दर 6% धरत असलो, 5% धरत असलो, तरी रियालिटीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या रेटने, वेगवेगळ्या दराने वाढत असतात आणि त्याचा आपल्याला पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम होतो. कारण दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्या आयुष्यात. पहिली आहे एज्युकेशन. जर आपण शिक्षण घेतलं नाही किंवा आपल्या पुढच्या पिढीने शिक्षण घेतलं नाही तर त्यांना कधीही पुढे इन्कम जनरेट करता येणार नाही. सो एज्युकेशन is important आणि एज्युकेशन हे 6 काय त्याच्या दुपटीच्या दराने वाढत आहे. 10% 12% एज्युकेशनच्या प्राइसेस वाढत आहेत. जर तुम्ही बघितलं दरवर्षीची फी वाढत जाते, ती किती टक्क्याने वाढते ते चेक करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं आरोग्य, हेल्थ. आणि भारतामध्ये हेल्थ केअरचं inflation पुन्हा 10% वाढतं आहे, नॉर्मल 6%ने वाढत नाही आहे. आणि हे दोन खर्च आपल्याला येणारच आहेत, प्रत्येकाला घ्यावेच लागणार आहेत आयुष्यामध्ये, एज्युकेशनचा खर्च आणि हेल्थ केअरचा खर्च. आणि म्हणून inflation आपल्याला मारक का ठरतं? कारण दरवर्षी या गोष्टीच्या किमती साधारण 10 ते 12% वाढत जात आहेत. आता एक रूल ऑफ 72 आहे, तुम्ही कदाचित हा ऐकला असेल. रूल ऑफ 72 सांगतो की तुमच्या पैशाची किंमत अर्धी कधी होईल. ओके, सो inflation रेट जर 6% आपण पकडला तर 72ला 6ने भागायचं, म्हणून याला रूल ऑफ 72 म्हणतात. 72 भागिले 6 म्हणजे 12. याचा अर्थ आज तुमच्या पैशाची जी किंमत आहे आजपासून 12 वर्षांनी त्याची किंमत अर्धी झालेली असेल. म्हणजेच काय, तुम्ही ते पैसे एखाद्या डब्यात भरून ठेवले आज आणि 12 वर्षांनी तो डबा उघडला तर त्याची खरी किंमत बाजारातली अर्धी झालेली असेल. आज 100 रुपयांमध्ये तुम्ही एक वस्तू घेऊ शकताय, तर 12 वर्षानंतर त्या 100 रुपयामध्ये अर्धीच घेऊ शकता, असा त्याचा अर्थ झाला. ओके, आणि म्हणून inflation is a killer. आपल्याला कळतही नाही आपल्या आजूबाजूला या गोष्टी घडत आहेत आणि त्याच्यामुळे सायलेंटली आपले पैसे निघून जात आहेत. आता सायलेंटली म्हटले मी, तुमचा पगार जेव्हा वाढतो, समजा तुमचा पगार 10% वाढला तर आपण खूप खुश होतो आणि आपण नवे खर्च तयार करतो. म्हणजे बाईकवर असेल तर कार घ्यायला जातो, कारवर असेल तर आणखीन SUV घ्यायला जातो, मोठं घर घ्यायला जातो, खर्च लगेच वाढवतो आपण जसं आपलं इन्कम वाढतं. पण आपण लक्षात घेत नाही की 10% पगार वाढला आहे आणि 6% महागाई वाढले, याचा अर्थ माझ्या हातात 4% ॲडिशनल आलेत, हे आपण लक्षात घेत नाही. आणि म्हणून हा सायलेंट किलर आहे, म्हणून हा असा चोर आहे जो आपल्याकडून पैसे चोरून नेतो पण आपल्याला कळतही नाही. मग आपण करायचं काय ते बघूया. तुम्ही जेव्हा पैसे सेव्ह करता ते पैसे ऑब्व्हियसली डब्यात भरून ठेवू नका, कबर्डमध्ये ठेवू नका. जेव्हा तुम्ही बँकमध्ये ठेवता, सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे असतील तर सेव्हिंग अकाउंटचा दर बघा तुम्हाला किती मिळतो आहे. जर तो 5-6%च मिळतो आहे, जो ऑब्व्हियसली तेवढाच आहे सध्या, 6% मिळतो आहे आणि inflation 6% वाढतं आहे, याचा अर्थ तुम्हाला काहीच पैसे मिळत नाही आहेत. ओके, तुम्ही तुमचे पैसे बँकेला FREE दिलेले आहेत वापरायला. किंवा तुम्ही FD केलं, तुम्हाला वाटेल की मी FD करतोय, सेफ इन्व्हेस्टमेंट आहे, तर जेव्हा FDमध्ये रेट मिळतो साधारण 7-8% मिळत असेल, काही ठिकाणी 9% मिळत असेल. ओके, त्या दरामध्ये तुम्हाला पुन्हा 6% FD, 6% inflation minus केलं तर 3%च ॲडिशनल मिळाले. आणि त्यातही FDमधून जे तुम्हाला रिटर्न्स मिळतात त्यावर तुम्हाला टॅक्स भरायचा आहे, म्हणजे ते 3% पण पूर्ण तुम्हाला मिळत नाही आहेत. याचा अर्थ काय की तुम्ही लाँग टर्म पैसे केवळ 2% वापरायला दिलेत बँकेला. आणि म्हणून मित्रांनो, जेव्हा तुम्ही सेफ इन्व्हेस्टमेंट करायला जाता तेव्हा ॲक्च्युली त्या रिस्की असतात हे आपल्याला लक्षातच येत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, लाँग टर्ममध्ये तुम्हाला FD, saving अशा प्रकारचं इन्व्हेस्टमेंट करून फायदा नाही आहे. शॉर्ट टर्मसाठी 1-2 वर्षासाठी पैसे ठेवायचे तर ठेवू शकता, पण लाँग टर्मसाठी तुम्हाला इक्विटीकडे जावं लागेल, जे तुम्हाला पैसे वाढवून देईल 10% 12%. जर तुम्ही बघितलं निफ्टीचा ग्रोथ रेट जो आहे अराउंड 12% रिटर्न्स निफ्टीने गेल्या काही वर्षांमध्ये दिलेले आहेत. आणि inflation पेक्षा हे बऱ्यापैकी चांगलं आहे. सो आपल्या सगळ्या गुंतवणुकीचं एकच काम आहे, inflation ला बीट करून वर आणखीन ॲडिशनल पैसे कमावून देणं. ज्या ज्या इन्व्हेस्टमेंट inflation बीट करत नाही आहेत, महागाईच्या दरापेक्षा कमी वाढत आहेत, त्या तुमचे पैसे खात आहेत. आणि ज्या ज्या इन्व्हेस्टमेंट महागाईच्या दरापेक्षा 4-6% जास्त कमवून देत आहेत, त्याच खरं तर तुम्हाला भविष्यकाळासाठी तयार करतायत. कारण भविष्यात दोन महत्त्वाचे खर्च येणार आहेत, एज्युकेशन आणि हेल्थकेअर, आणि इतर गोष्टी महाग तर होतच आहेत. आणि म्हणून फ्युचर प्लॅन करताना कन्सिडरेबल इक्विटी इन्व्हेस्टमेंट करा, म्युच्युअल फंडच्या मार्गातून करा किंवा डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये करा. पण ती जर तुम्ही केली नाही तर भविष्याला फायनान्शियली लढा देणं खूप कठीण होणार आहे तुमच्यासाठी. आणि त्यासाठीच मित्रांनो नेटभेटच्या चॅनलला फॉलो करा, कारण इथे मी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट कशा करायच्या, शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट कशा करायच्या याच्या संदर्भात डिटेल माहिती सांगत आहे. त्याचप्रमाणे आमचा whatsapp channel देखील आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. त्या चॅनलवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा, जिथे आमचे अपडेट्स नव्या नव्या विषयांचे, नव्या नव्या व्हिडिओचे आणि अनेक लेख आम्ही तुमच्याकडे पाठवत असतो.